नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल आहे तर काही वेगळं नाही. आता गणपती बाप्पा येऊन 8 दिवस झालेले आहेत. आम्हीही आमच्या घरी गणपती बाप्पाला आणला आहे, पण गणपती बाप्पाचा आतापर्यंत मी एकही ब्लॉग बनवला नाही. तर चला म्हणलं तुमच्यासोबत गणपती बाप्पाचा ब्लॉग शेअर करावा. तर इथे बघा माझ्या पिल्ल्यांचा अभ्यास सुरू आहे. शाळेतून आले, खाणं पिणं झालं. हाय कर श्रुती,
हाय.
काय करते पिल्लू?
क्राफ्ट.
मोठ्याने बोल की.
क्राफ्ट.
हा का? यांना काही नाही, दुसरे धंदे पाणी, क्राफ्ट ब्रिफ्ट, अभ्यास बिभ्यास, शाळेतून आलं की हेच सुरू असतं. आणि थोड्या वेळ बाहेर खेळायचं जाते, लगेच संध्याकाळ होती, लगेच जेवायचं, लगेच झोपायचं, लगेच सकाळी उठायचं. दररोजचं रुटीन सुरू. सकाळी 9ला जाते, डायरेक्ट 4:30 4:45ला येते. तू काय करतो स्वराज?
क्राफ्ट.
काय करतोय क्राफ्ट?
Birthday gift.
हा का? अयो, आज माझा बर्थडे आहे म्हणून मला बर्थडे गिफ्ट काहीतरी बनवून देणार आहे ते. काय माहिती आता काय बनवते त्यांची त्यांनाच माहिती. तू काय करतो रे?
गाणं लिहितोय.
अयो, कुणा गाणं लिहितो?
रोमॅन्टिक गाणं लिहितोय.
तू रोमॅन्टिक गाणं लिहायसारखं झालास का? काय कमाल आहे आजकालच्या पोरांची बघा.
हा.
वा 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 वा. काय करतोय श्रुती बाळ भैया?
गाणं लिहितोय.
हा का?
हा.
बर, अभ्यास झाला का तुझा? होय रे.
हो.
कधी झाला?
4 वाजून 30 मिनिटांनी.
हे घेऊ.
नंतर काय केलंस?
तिथून पुढं थोड्या वेळ कॅम्प्युटर बघितलं. तिथून पुढं आता गाणं लिहायला बसलेलो आहे.
हा का? बर, मग नंतर काय करायचंय?
बर्थडे साठी क्राफ्ट करायचे आहे.
हा का?
हम्म.
Very good. अगं बाय बाय, लय समजदार लेकरं झालेत. काही नाही. चला मग मंडळी, तुम्हाला आमचे गणपती बाप्पा दाखवते मी. बाय.
काय नाही, साधारण आम्ही छोटे गणपती बाप्पा बसवतो. आमच्याकडनं महालक्ष्मी बी आहेत, पण गौरीना आम्ही इथं, मी बाहेर राहते म्हणून गौरीसोबत नाही. आमच्या घरी गौरीचं आगमन होतं, म्हणजे गौरीची पूजा वगैरे घरीच केली जाते. आणि आता मला गौरीच्या सणाला तिथं मी जाऊ शकत नाही, कारण सुट्ट्या नसतात. आणि गणपती बाप्पांना मी इथं गणपती बाप्पा बसवत असतो आम्ही दरवर्षी. तर चला मग आमचे गणपती बाप्पा मी दाखवते तुम्हाला. तर पाहू शकता तुम्ही, असे आहेत आमचे गणपती बाप्पा. आणि आमच्या गणपतीची स्पेशल सांगायचं म्हटलं तर आमचे गणपती बाप्पा आमच्या घरात आमच्या मुलांनी आणलेले आहेत. म्हणजे त्यांनी सर्वांनी त्यांचे 200-200 रुपये, म्हणजे अशी ते करत नाहीत का मंडळामध्ये पैसे गोळा करून, तशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या पद्धतीने हे गणपती बाप्पा आणलेले आहेत. डेकोरेशन वगैरे हे त्यांनीच केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने केलेलं आहे. आणि आम्ही आमच्या गणपती बसवायच्या दिवशी गावाकडे जाऊन परत आलो तर त्यांनी आम्हाला गणपती बसवायला उशीर झाला. एकदम झटपट असं डेकोरेशन हे केलेलं होतं त्यांनी. तर आमच्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आणि आमचे बाप्पा तुम्हाला कसे वाटले तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आज गणपती बाप्पा मला तुम्हाला सर्वांना दाखवायचे होते, कारण तुम्हीही माझी फॅमिलीच आहात म्हणून. तर आता बऱ्याच दिवस झालं दररोज दररोज म्हणलं करील थोडासा छोटासा ब्लॉग, काय करणं होईना, पण आज फायनली मी तो तुमच्यासोबत शेअर केला. चॅनलवर फर्स्ट टाइम असाल तर सबस्क्राईब करा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा. बस आता आणखीन काय, परत भेटन अशाच काहीतरी नवीन छोट्याशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्रुती बाय करा.
बाय.
बाय.
रवी.
बाय.